नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे हेल्दी अँड टेस्टी रेसिपीजमध्ये. आज आपण बघणार आहोत पान मोदक. आपण बनवणार आहोत पान मोदकचं सारण. त्याच्यासाठी लागणार आहे 2 चमचे बडीशोप, गुलकंद, टुटी फुटी व स्वीट बडीशोप. आता इथे आपण घेतले आहेत 4-5 नागिलीचे पानं व त्याचे देठं काढून चांगले धुवून घेतल्यानंतर त्याचे तुकडे करून आपल्याला मिक्सरमध्ये टाकायचे आहे. त्यासोबत अर्धा कप साखर व अर्धा कप दूध टाकून चांगलं मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर कढई तापायला ठेवून त्यात 1 चमचा तूप व डेसिकेटेड कोकोनट टाकायचं आहे. ते चांगलं परतल्यानंतर त्यात आपण बनवलेली पेस्ट आपल्याला टाकायची आहे. आता हे आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यात आपल्याला थोडासा ग्रीन फूड कलर टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात आपल्याला अर्धा वाटी दूध टाकायचं आहे. तुम्ही यात 2 चमचे मिल्कमेड किंवा दूध पावडरही टाकू शकता. तर हे सारण थोडंसं कोरडं झाल्यानंतर ते आपल्याला परातीत काढून घ्यायचं आहे व साच्याच्या साहाय्याने आपल्याला मोदक बनवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला सगळे मोदक बनवून घ्यायचे आहेत. आपले पान मोदक तयार आहेत खाण्यासाठी. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.